पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ विभाग प्रमुख राजेश पुंडलिक मोरे यांच्या वतीने सोमवारपेठ पुणे प्रभाग क्रमांक सोळा सतरा यामध्ये मकर संक्रांतीनिमित्त हळदीकुंकू समारंभ, होममिनिस्टर कार्यक्रम आणि लकी ड्रॉ घेण्यात आला. विजयी झालेल्या महिलांना आकर्षक बक्षिसे आणि सहभागी महिलेस आकर्षक भेटवस्तू यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमास महिलांनी उत्तम प्रतिसाद देत कार्यक्रमाचा आनंद लुटला. या कार्यक्रमास शिवसेना पुणे शहर प्रमुख संजय मोरे, मुंबई माजी महापौर पुणे शहर महिला संपर्क प्रमुख स्नेहलताई आंबेकर, रामभाऊ पारेख, कल्पनाताई थोरवे, रोहिणीताई कोल्हाळ, निकिता मारटकर, ज्योती चांदेरे, स्वाती कथलकर, सलमा भाटकर, गौरी चव्हाण, सुनीता दगडे, सोनाली जुनावणे, स्मिता पवार, कल्पना कटारे, वर्षा कांबळे, योगिता शिवरकर, वैशाली रेड्डी, भारती कांबळे, मीना पवार, करुणा घाडगे, स्नेहल पाटोळे, संगीता जयस्वाल, सुवर्णा माने, शालन भोजने, संध्या राठोड, निर्मला शेवकर, धनश्री बोराडे, सुनीता खंडाळकर आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभार आहो- आभारी आहोत. व अ, जे माझ्या माता भगिनी आज जमलेल्या आहेत, आमच्या एका हाकेवरती आपण एवढं आम्हाला अ, निर्विवाद प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे. अ, शिवसेनेच्या माध्यमातून जे काही आमचं काम चालतं, बाळासाहेबांच्या शब्दाप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या तत्वावरती व आमचे संजय भाऊ मोरे, रामभाऊ पारीख यांच्या मार्गदर्शनाखाली जे काय आत्ता काम चाललेलं आहे हे खूप चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे व असंच उत्तरोत्तर चालत राहो. तुमचा आशीर्वाद असाच आम्हाला कायम मिळत राहो ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेश मोरे आपल्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून सातत्यानं जनतेची सेवा करण्याचं काम या ठिकाणी करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज शिवसेना प्रमुखांच्या जयंतीच्या दिवशी त्यांनी फक्त महिलांसाठी खास कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही भूमिका शिवसेनेची. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीसच टक्के राजकारण जे प्रशासनाच्या भूमिकेतनं जनतेची सेवा करता येईल म्हणून तर खरं राजकारण फक्त वीस टक्केच करायचंय, पण ऐंशी टक्के हे समाजकारणच झालं पाहिजे ही शिवसेना प्रमुखांची शिकवण आजही उद्धवसाहेब ठाकरे आम्हाला या ठिकाणी ती शिकवण देतात. अधिकारी या ठिकाणी काम करतो, जनतेला ज्या काही अडचणी या ठिकाणी निर्माण होतात त्या सोडवण्याचं प्रथम काम आमच्या माध्यमातून व्हावं असे आमचे वरिष्ठ आम्हाला नेहमी सांगतात आणि त्याचाच एक भाग राजेश मोरे सातत्यानं आपल्या भागामध्ये काम करताना दिसून येतो. मग शासकीय योजना ज्या काही असतील त्या त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून रोज सातत्यानं ते करत असतात. अनेक दाखले मिळवून देण्याचं काम असेल, नवीन नवीन शासनाच्या योजना असतील, नवीन बँकेच्या योजना असतील, लहान मुलांसाठी मुलींसाठी काही योजना असतील, महिलांसाठी योजना असतील, त्या सोडवण्याचं आणि त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख राजेश मोरे सातत्यानं करतायत. तुमच्याकडनं त्यांना ती साथ मिळते आणि त्यांनी केलेल्या आव्हानानुसार एक आज संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हळदी कुंकवाचा कार्यक्रम, जे महिलांचं सौभाग्याचं लेणं वाण लुटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतला आहे. त्याचप्रमाणे होममिनिस्टर कार्यक्रम आणि लकी ड्रॉचा कार्यक्रम, असं त्रिवेणी संगम हा असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, त्याचा मनस्वी आनंद आहेच.
तर दहा मिनिटामध्ये ह्या सगळ्यांमध्ये ना मला आपल्या भारताचं चित्र दिसलं. आमचं संविधान काय सांगतो? आमचं संविधान सांगतं समता, बंधुता आणि विश्वता, आणि ती विश्वता नांदते आमच्या राजेश भाऊंच्या कार्यालयामध्ये. तिथे कुठलाही भेदाभेद नसतो आणि म्हणून ही मशाल अखंड पेटते एवढ्यासाठीच या कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये.
लकी एकच असेल, परंतु हा विरंगुळा आपल्याला मिळणार आहे. मेनकाताईंचं वक्तृत्व तुम्ही बघितलं की ज्यांनी आपल्याला जाणीव करून दिली की आपल्याला आज आम्ही या महा व्यासपीठावर उपस्थित आहोत, मुंबईचं महापौर पद मिळालं, इतर गोष्टी ज्या आहेत महिलांना मिळत आहेत त्या केवळ आणि केवळ आपल्या सन्मानीय स्वातंत्र्यवीर आणि आपल्या विश्वज्योती ज्यांना आपण मानतो, कारण ज्यांनीच आपल्याला चूल आणि मूल यातून बाहेर काढलं आणि आपल्याला मान दिला, अशा सावित्रीबाई फुलेंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्या पाठीशी राहून ज्यांनी सहकार्य केले असे सन्माननीय ज्योतिराव फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांचाही स्मरण आपण केलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आम्ही स्मरण करतो ते आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनानी बाळासाहेब ठाकरे यांचं, कारण त्यांनी सुद्धा महिलांना मान मिळवून दिला आणि महिला आज आमच्या चांगल्या कार्यरत आहेत, चांगल्या पदावर कार्यरत आहेत. ते करत असताना त्यांनी चूल आणि मूल सुद्धा सांभाळलंच, परंतु ती जबाबदारी जी दिलेली आहे ती जबाबदारी सांभाळण्याचं कामही केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की महिलांना स्वातंत्र्य देण्याचं काम सन्मान्य तसेच आपले हिंदू हृदय सम्राट तर आहेतच, त्याचप्रमाणे आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विसरता कामा नये. त्यांनी लोकशाहीमध्ये अशी योजना केली आणि आपल्याला संविधानामध्ये महिलांना स्थान मिळवून दिलं. म्हणून हे सगळेच मान्यवर आपल्यासाठी सन्माननीय आहेत. त्याचबरोबर तीनशे पासष्ट दिवस वेगळ्या वेगळ्या कारणाने आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही कार्यरत असते. मग ते कार्य शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल आजच्याप्रमाणे, किंवा कोणत्याही गोष्टीचं ज्या प्रसार माध्यमातून किंवा इतर गोष्टी शासकीय ज्या असतात त्या योजना देण्याचं काम असेल, घरोघरी पोहोचवण्याचं काम आमची शिवसेना करत असते. आणि चांगलं माध्यम आहे ते तुम्ही आहात. तुम्ही नक्कीच आमचं काम घराघरापर्यंत पोहोचवणार आणि सगळ्या महानगरपालिकांवरती, नगरपालिकांवरती पुन्हा एकदा आपला भगवा झेंडा सन्मान्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा झेंडा हा फडकणारच आहे आणि तो तुम्ही फडकवून देणार आहात की नाही? तुम्ही जो सन्मान दिलात आणि यथाशोक्त असं माझं स्वागत केलं त्याबद्दल सगळ्या नियोजकांचा आणि खास करून आपल्या राजेश मोरेजींचा मी खास करून आभार व्यक्त करते आणि सगळ्याच व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते, कारण कोणी ना कोणी इच्छुक मध्ये आहेतच, तर सगळ्यांना शुभेच्छा आहेत पुढील वाटचालीसाठी. आणि हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि मुख्यत्वे करून आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, शिवसेना प्रमुखांचा आज नव्याण्णव जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त गेले अनेक वर्ष शिवसेनेला तीन जे कार्यक्रम आहेत, सामन्याचा वाढदिवस, शिवसेना प्रमुखांची जयंती आणि दसऱ्याचा मेळावा, हे तिन्ही कार्यक्रम शिवसेनेच्या जीवनातले फार महत्वाचे दिवस आहेत. आणि या कार्यक्रमाला धरून ज्या शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी एकोणीसशे एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली जी शिवसेना स्थापन केली आणि त्या काळापासून अनेक शिवसैनिक हे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी ही शिवसेना उभी केली आणि आज अनेक कार्यकर्ते या शिवसेनेच्या पाठीशी आहेत. किती आले किती गेले याचा विचार शिवसेनेने केला नाही, पण गेले पंचावन्न वर्ष शिवसेनेत आम्ही ठामपणे उभो आहोत. अनेक संकटं आली, म्हणजे ही संकटं जे चाळीस पन्नास गेले, चार पाच गेले, हे काय फार मोठं संकट नाहीये. आम्ही ज्या वेळेला लढलो त्यावेळेला शिवसेनेच्या विरोधात अनेक संकटं आली, वादळं आली, पण शिवसेना आज ठामपणे जे असे कार्यकर्ते आहेत कट्टर की ज्या आज पण काही पद न मिळाले सुद्धा शिवसेनेसाठी या ठिकाणी लढणारे आहेत. राजेश मोरेचं जर सांगायचं असलं तर सत्तर निवडणूक आली त्यावेळी येतील, पण दरवर्षी मुलांना वह्या वाटप, महिलांसाठी कार्यक्रम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हे सर्व कार्यक्रम हा राजेश मोरे या ठिकाणी घेत असतात. आणि जनतेच्या बांधिलकी आपण देणं काहीतरी लागतो. शिवसेनेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केले. मी त्यांना धन्यवाद देतो की असेच कार्यक्रम निवडणूक येतील आणि जातील, पण जनतेशी आपली जी बांधिलकी आहे ती बांधिलकी आपण ठेवली पाहिजे. आणि शिवसेना प्रमुखांचं जे वाक्य की समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, या वृत्तीने आपण काम केलं पाहिजे. या ठिकाणी मुंबईच्या माजी महापौर आला, मी पुण्यनगरीच्या वतीने माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आरती किशोर मोरे बोलते.
कसं आहे, आपण सगळ्या बायका आहोत, बरोबर ना?
हा कार्यक्रम पहिल्यांदाच आम्ही लेडीजचा अटेंड केलेला आहे.
सगळ्या बायकांनी मिळून आज मशाल पेटवलेली आहे.
याच्या आधी जेंट्सचा केला होता, पण लेडीजचा खूप छान वाटला.
मग आईकडच्या दरबारामध्ये आपल्यासाठी काहीतरी मागायला नको का आज संक्रांती दिवशी?
हो हो मी पण खेळले, मला खूप मजा वाटली.
म्हणून आईसाठी जोगवा मागायचा आहे, कळलं?
खूप छान, खूप छान. असं सारखा हो इथं आमच्या इथं अशी इच्छा आहे.
त्याच्यासाठी केस सोडायला सांगितले. दादा म्युझिक.
घरात काम करते, पोरांना सांभाळून वगैरे करून आज हा कार्यक्रम बघायला आलो होते. बघून आम्हाला इतका इतका प्रोत्साहन वाटलं. मी इथं खेळायला आले, मी खेळली, खूप आणि आपण पोरांना खेळतो, आज स्वतः खेळले, खूप छान वाटतं. आणि ॲक्च्युलीमध्ये मला ही प्रोसेस जे याने आतमध्ये ठेवली आहे ही मला खूप आवडली. बाहेर आपण खेळत नाही, बायका लई लाजतात. हे इथं सिद्धेश्वर मंदिरमध्ये गेले, हे खूप आवडलं मला. सो thank you Rajesh भाई मोरे, आणि पुढे होत राहा.
हळदी कुंकाचा कार्यक्रमासाठी कधीच मी मान घेत नाही, व्यवस्थित सगळं आवडतं. एवढ्या लांबून मी आले, एवढी रात्रीचं घरी कोणी नाही, आम्ही दोघं त्यांना सोबत घेऊन आले मी. हो, खेळले मी. हो, टोपीचा कार्यक्रम खूप छान. जिथं जिथं पण असं तिथं मी जात असते, मला खूप हौस, त्याच्यामुळं मी खूप आवडतो हळदी कुंकाचा मान मला.
कार्यक्रम खूप सुंदर वाटला आणि खेळ जे झाले ते थोडे नवीन प्रकारचे होते, त्यामुळे महिलांमध्ये जरा उत्सुकता आली. हो, मी सिक्स्टीच्या पुढे खेळलेले आहे, त्यामुळे मलाही फार उत्साह.
निर्मला महादेव कालेकर. हा कार्यक्रम त्यांनी राजेश मोऱ्यांनी कार्यक्रम चांगला ठेवला आहे आणि आपण त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊ. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, राजेश भाऊंच्या किश हातात मशाल दिसतो शोभून. हा कार्यक्रम खूप छान वाटला सगळ्या. हो, छान वाटलं आणि ह्या कार्यक्रमामुळं सर्वांना नटून थटून येता येता हा कार्यक्रम खूप छान आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम वर्षातून एकदाच येतो. आम्ही सगळ्या भगिनी नटून थटून आलेले आहेत. आपण राजेश मोरेंच्या पुढील चाल पुढील चाली आपण सर्व महिला शुभेच्छा देऊ.
माझं नाव अर्चना धोंडीराम निमट. मी इथेच रास्तापेठमध्ये राहते. असंच मी भाजी घ्यायला आलेले, मग सहज मला कार्यक्रम कळाला म्हणून मी आले. पण राजेश भाऊ मोरे यांनी महिलांसाठी एक व्यासपीठ निर्माण केलं आहे. ते चूल मूल असतं रोज, पण ते सगळं हळदी कुंकू, महिलांसाठी हळदी कुंकू आणि होममिनिस्टर हा कार्यक्रम ठेवल्यामुळे मी खूप खुश झाले आणि पार्टिसिपेट झाले. आणि खास करून मी मला आमदार व्हायचं या गाण्यावर खूप अति हां मी खेळले, खूप छान डान्स केला आणि मला खूप छान वाटलं.
आपला कार्यक्रम अतिशय सुंदर वाटला, अतिशय सुंदर वाटला. संसारापासून थोडासा चेंज असं विरंगुळा झाला.
माझं नाव शैला सुनील. कार्यक्रम छान वाटला, दादा पण ओळखीचे आहेत. कार्यक्रम सुंदर झाला, मला खूप आवडला.
पूजा गणेश तिकोने. आज मी शिवसेनेचे कॉन्स्ट कॉन्टोमेंटचे प्रमुख राजेश मोरे यांच्या कार्यक्रमाला आलेली आहे. इथं त्यांनी महिलांसाठी हळदी कुंकू, मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू आणि होममिनिस्टर लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवला. हो, कार्यक्रमाला एकदम मस्त वाटतंय. बायका काय अशा प्रॉपर बाहेर पडत नाही, पण एक काहीतरी वेगळा कार्यक्रम त्यांच्यासाठी त्यांनी अवेलेबल केला, एकदम मस्त वाटतंय. यावेळेस मशाल नक्की भेटणार.